ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
लिंगनूर मठाचा रथोत्सव व आगमन सोहळा उत्साहात. तीन दिवसीय कार्यक्रमाचा समारोप. विविध प्रांतातील साधू संतांची उपस्थिती. मिरज पूर्व भागातील लिंगनूर येथे श्री सद्गुरू गणेश्वर अवधूत महाराज यांच्या चरणस्पर्शाने पावन झालेल्या मठात श्री सद्गुरू देवांच्या चोवीसवा रथोत्सव व आगमन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. शनिवारी सायंकाळी रथोत्सव मोठ्या उत्साहात झाला. शोभायात्रेत हजारोंच्या संख्येने महिलांचा सहभाग होता. विविध प्रांतातील साधू संतांची उपस्थिती होती.
नमस्कार. श्री सद्गुरू गणेश्वर अवधूतजी यांच्या श्री चरणस्पर्शाने पुण्य पावनमय झालेल्या लिंगनूर या पुण्यनगरीमध्ये सोळा, सतरा आणि अठरा या तिन्ही दिवशी खूप दिव्य भव्य स्वरूपामध्ये कार्यक्रम संपन्न झालेला आहे. तर समस्त ग्रामस्थ तसेच या मिरज पूर्व भागातील पंचक्रोशीतील सर्व मान्यवर भक्तगण या कार्यक्रमास उपस्थित राहून खूप दिव्य प्रकारे हा कार्यक्रम संपन्न केलेला आहे. तसंच कर्नाटक, आंध्र प्रदेश, महाराष्ट्र ह्या सगळ्या प्रांतातील विविध तालुका जिल्ह्यातील लोकांनी ह्या कार्यक्रमास हजारोच्या संख्येने भाग घेतलेला होता. तीन दिवस महाप्रसाद याचा कार्यक्रम चालू होता. तीन दिवस नवचंडी यज्ञ, एक प सोळा तारखेला सर्व साधू संत महापुरुषांचं दर्शन झालं, प्रत्येकाचं व्याख्यान झालं, प्रवचन झालं. त्याच्याच पद्धतीनं सतरा तारखेला सद्गुरूंचा आगमनोत्सव असल्या कारणाने त्या दिवशी रथोत्सवाचा कार्यक्रम दैव जाणले कुणी या आध्यात्मिक कर्मयोगा विविध दैवी लीलेवरती प्रबोधन करण्यात आलं. तशाच पद्धतीनं गोशाळेवरती, गोमातेवरती देखील प्रबोधन करण्यात आलं आणि आरोग्य या विषयावरती डॉक्टर अरळे यांनी देखील प्रबोधन केलं. तशाच पद्धतीनं सर्व स्वा मान्यवरांचं स्वागत सत्कार विविध भागातील पदाधिकारी, राजकीय नेते, उद्योगपती असे अनेक मान्यवर ह्या कार्यक्रमास उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवली. तसेच आमच्या गावातील सर्व जाती धर्माचा एकोपा असलेल्या या मठाचा आदर्श पुन्हा एकदा स्थिर आणि शाश्वत झालेला आहे. कारण ह्या मठा हा मठ हा विरक्त असून या मठाशी सर्व सांप्रदायिक, सर्व जाती धर्म वर्गातील सर्व व्यक्तिमत्वांचा मान सन्मान हा आजपर्यंत अखेर स्थायी ठेवत आलेला आहे आणि तो अभेद आम्ही राखत याच पद्धतीने कार्यक्रम ह्या वर्षी संपन्न झाला. सर्व कार्यकर्त्यांनी, बालवर्गांनी, तरुणांनी, महिला, माता भगिनी आणि तसेच ज्येष्ठांनी देखील ह्या कार्यक्रमात सहकार्य करून खूप दिव्य प्रकारे कार्यक्रम संपन्न केलेला आहे. त्यासाठी आम्ही सर्वांचं हृदयपूर्वक मठातर्फे अभिनंदन करतो आणि या सेवेस आगमुख सेवेस मंगळमस्तू देतो. हरिओम तत्सत, हरिओम तत्सत.